नमस्कार. रामनवमीच्या यात्रेच्या निमित्तानं गावी होतो 2 दिवस आणि गावाला असेपर्यंत वर्तमानपत्र पाहणं किंवा सतत मोबाईलवरती राहणं आपोआपच बाजूला पडतं. नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट अशा सगळ्यांशी गप्पा गोष्टी करता करता वेळ कधी निघून जातो तेही कळत नाही. आज ठाण्याला परतलो घरी आणि मग कालची वर्तमानपत्र चाळायला घेतली तर त्यातल्या एका बातमीने विशेष लक्ष वेधून घेतलं आणि त्याबाबत आपणा सगळ्यांशी काही बोलायला हवंच असं अगदी प्रकर्षाने वाटलं, म्हणून आजचा हा एपिसोड. नाशिकच्या पंचवटीमध्ये जनार्दन स्वामी मठ आहे. तिथे परवा अखिल भारतीय संत समितीची एक बैठक झाली होऊ घातलेल्या नाशिकमधल्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं. परंतु त्या बैठकीमध्ये raj thakre यांनी नुकतंच प्रयागराज कुंभमेळ्याच्या संदर्भात आणि गंगेच्या दूषित प्रदूषित पाण्यासंदर्भात जे काही वक्तव्य केलं, jitendra avhad यांनी मागच्या काही दिवसांमध्ये धर्माच्या संदर्भामध्ये जी काही वक्तव्य केली, त्यामुळे raj thakre आणि jitendra avhad यांचा निषेध या संत समितीच्या बैठकीमध्ये करण्यात आला नाशिकच्या. आणि raj thakre आणि jitendra avhad यांच्यासारख्या नेत्यांवरती बंदी आणण्यात यावी, महाराष्ट्र सरकारने तसा कायदा त्वरित पारित करावा अशी मागणी या संत समितीने केली. वेगवेगळ्या आखाड्यांचे संत, महंत, दिग्गज या परिषदेमध्ये सहभागी होते. त्यांनी हा ठराव करून महाराष्ट्र सरकारला पाठवल्याचं या प्रकाशित झालेल्या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. raj thakre, jitendra avhad यांचा हिंदू धर्माबाबत कोणताही अभ्यास नाही, ते धर्मशास्त्राचे पंडित नाहीत आणि तरीही ते धर्मावरती बोलतात, हे धर्मविरोधी कृत्य आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरती बंदी आणावी अशी मागणी या संत परिषदेने एका ठरावाद्वारे केलेली आहे. कालच वर्ध्याला तिकडे भारतीय जनता पार्टीचेच माजी खासदार रामदास तडस यांना देवळी गावातील राम मंदिरामध्ये ते प्रभू श्री रामाचं दर्शन घेण्यासाठी गेलेले असताना तिथले एक ट्रस्टी जे त्या मंदिराचे पुजारीसुद्धा आहेत, त्यांनी त्या माजी खासदार रामदास तडस यांनी सोवळं नेसलेलं नसल्यामुळे आणि त्यांच्या गळ्यामध्ये जानवं नसल्यामुळे त्यांना गाभाऱ्यात येऊन दर्शन घेण्यापासून रोखल्याचं वृत्त प्रकाशित झालेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की मी दरवर्षी गाभाऱ्यात जाऊन श्रीरामाचं आजवर दर्शन घेत आलेलो आहे, मागच्या वर्षी घेतलं, मग आता यावर्षीच हे सोवळं वोवळं नाटक कुठून आलं? तर हे सगळं पद्धतशीरपणे सगळ्या बाजूंनी आपल्या महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. raj thakre आणि जितेंद्र आव्हाडांवरती बंदी आणा म्हणजे नेमकं काय करा, त्यांना जेलमध्ये डांबावं की काय करावं असं या संत महंतांना नेमकं वाटतं, त्याची स्पष्टता या वृत्तामध्ये नाही आहे. परंतु या निमित्तानं या अखिल भारतीय संत समितीला मला विचारावं असं वाटतं की थोड्या वेळासाठी आपण असं गृहीत धरून चालू की raj thakre आणि jitendra avhad यांचा हिंदू धर्माबाबतचा पुरेसा अभ्यास नाही. खरं तर हे ना खोटं आहे, त्या दोघांचाही आपल्या धर्माबाबत प्रचंड अभ्यास आहे आणि अन्य धर्मांबाबतही त्या दोन्ही नेत्यांचं ज्ञान उत्तम आहे. परंतु आपण थोडा वेळ असं गृहीत धरून चालू की त्या दोघांचा हिंदू धर्माबाबत सखोल अभ्यास नाही.
परंतु मग ज्या आमच्या संत तुकोबारायांनी धर्म, शास्त्र, वेद, श्रुती, पुराणं या सगळ्याचा प्रचंड अभ्यास केलेला होता, तरीही त्यांना धर्माबाबत बोलण्यापासून का बरं रोखण्यात आलं? का बरं त्यांचा छळ करण्यात आला? त्यांच्या अभंगाच्या वह्या बुडवण्याची शिक्षा धर्मपीठाकडनं त्यांना का बरं सुनावण्यात आली? याचं काही उत्तर ही अखिल भारतीय संत समिती देईल का आजची? किंवा किमान ते तत्कालीन धर्मपीठ मूर्ख होतं, त्यांनी तुकोबांना सुनावलेली शिक्षा पूर्णपणे चुकीची होती, आम्ही त्या धर्मपीठाच्या त्या निकालाशी अजिबात सहमत नाही, अशी भूमिका ही आजची संत समिती जाहीरपणे मांडेल काय? मला अजिबात तसं वाटत नाही. कारण तुकोबारायांना जे त्या तत्कालीन धर्मपीठाने रामेश्वर भट्टानं सुनावलं होतं की तुला कोणताही अधिकार नसतानाही धर्माबाबत बोलतो आहेस, तुझी ही कृती शास्त्राच्या विरोधात आहे, तुझ्या या कृत्याला शिक्षा एकच, तुझं सगळं लिखाण, तुझ्या सगळ्या रचना, तुझ्या अभंगांच्या सगळ्या वह्या इंद्रायणीमध्ये बुडवून टाकणे. तत्कालीन संपूर्ण वैदिक सत्तेचं पाठबळ त्या रामेश्वर भट्टांच्या पाठीशी होतं, त्या आदेशाच्या मागे होतं आणि म्हणूनच तुकोबारायांना ती शिक्षा भोगावी लागली. धर्माची सेन्सॉरशिप. आता परवा नाशिकच्या पंचवटीमधून अखिल भारतीय संत समितीने जो ठराव केला raj thakre आणि jitendra avhad यांच्या विरोधामध्ये, ते तरी दुसरं काय आहे? धर्माबाबत बोलायचं नाही, धर्माची सेन्सॉरशिप. काय चुकीचं बोलले होते मला सांगा raj thakre? गंगेचं पाणी पिण्यायोग्य तर सोडाच, ते तर दूरच राहिलं, त्याला स्पर्श करण्याच्याही योग्यतेचं ते राहिलेलं नाही, इतकं प्रचंड प्रदूषित झालेलं आहे. गंगा स्वच्छतेची मोहीम पूर्णपणे फसलेली आहे आणि वर्षानुवर्ष त्याबाबत कोणतीही प्रगतीच झालेली नाही. प्रयागराजमध्ये गंगा स्नान करणारे हजारो लोक वेगवेगळ्या कारणांनी नंतर आजारी पडले, हे वास्तवच आहे. त्याचे अनेक रिपोर्ट प्रसिद्ध झालेले आहेत वेगवेगळ्या वेब पोर्टलवरती. श्रीमंतांसाठी, सेलिब्रिटींसाठी, राजकीय नेत्यांसाठी तिथे एक वेगळ्या प्रकारची व्यवस्था होती आणि त्या मर्यादित जागेतून वाहणाऱ्या त्या गंगेच्या प्रवाहामध्ये सातत्यानं विविध जंतुनाशकं आणि अन्य उपाययोजना करण्यात येत होत्या. प्रवाहातून बाहेर पडल्यानंतर सुद्धा स्वच्छ पाण्याने ते लोक पुन्हा स्नान करत होते, त्यामुळं त्यांना काही अपाय झाल्याचं सिद्ध झालं नाही कुठे. परंतु सर्वसामान्य आणि गोरगरीब भाविक त्यांना त्वचा विकारांपासून ते डायरिया वगैरे विविध व्याधींना सामोरं जावं लागलं, हे वास्तवच आहे. त्याबाबतची वृत्त प्रकाशित झालेली आहेत. देशातील आणि आपल्या महाराष्ट्रातील नद्यांच्या स्वच्छतेबाबतही raj thakre बोलले, त्याच्यामध्ये काय चुकीचं होतं? हे असे बोर्ड लावलेले आहेत नाशिक महापालिकेने स्वतःच गोदावरीच्या पात्राशेजारी. मी स्वतः काढलेला हा फोटो आहे. काय लिहिलेलं आहे या फोटोवरती? या नदीचं पाणी मानवी वापरास आणि स्वास्थ्यास हानिकारक आहे. म्हणजे काय? आणि हीच परिस्थिती गंगेची आहे आपल्या, हीच परिस्थिती आपल्या देशातील आणि राज्यातील अनेक नद्यांच्या संदर्भातली आहे. त्यावरती काही भाष्य केलं तर ते धर्मविरोधी कसं काय ठरतं?
मोदी सरकारचं नवीन वक्फ विधेयक, त्यामागचं राजकारण, हिंदू देवस्थानांच्याही ताब्यात असलेली लाखो एकर जमीन, त्यात सुरू असलेले घोटाळे, हे असे सगळे मुद्दे संदर्भांसह उलगडून दाखवणारे, मनुवादी विचारसरणीवरती, वर्णवर्चस्ववादी वृत्तीवरती टीका करणारे jitendra avhad धर्मविरोधी कसे? त्यांच्या कोणत्या बोलण्यामध्ये काय चुकीचं होतं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्माच्या बाबतीत आमच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणी काहीही एकही शब्द बोलायचा नाही, ही दंडेलशाही, हा अधिकार या संत समितीला कुणी दिला? धर्माची व्याख्या करणं, धर्माची मीमांसा करणं, धर्माची समीक्षा करणं हे सगळं हिंदू धर्मामध्ये शतकानुशतकं चालत आलेलं आहे. आणि कुणी धर्ममार्तंडांनी त्याला कितीही विरोध केला तरी ते यापुढच्या काळात सुद्धा निश्चितपणे सुरूच राहील. कारण शूद्रांना वेद श्रुती पुराणांचा अभ्यास करण्याचा अधिकार नाही, याला आधार देणारं कोणतंही प्रमाण शंकराचार्य देऊ शकलेले नाहीत. आमचे ऋषी सर्वज्ञ जर होते असं आपलं धर्मशास्त्र सांगतं, परंतु आजच्या विज्ञानाने त्यापैकी अनेक ऋषींच्या धारणा चुकीच्या असल्याचं सिद्ध केलेलं आहे. मग त्याचं काय करायचं? हिंदू धर्मा इतका अन्य कोणताही धर्म अगदी ओरडून सारे मानव समान म्हणून सांगत नाही. आणि त्याचवेळी हिंदू धर्म गरीब आणि खालच्या जातींमधील लोकांना जितकं पायाखाली तुडवतो तसं जगातील अन्य कोणताही धर्म करत नाही. आपल्या धर्मातील थोर थोर आचार्य गेली 2000 वर्ष अन्न डाव्या हातानं खावं की उजव्या, कपाळावर गंध उभं लावावं की आडवं, असल्या महान धार्मिक प्रमेयांची चर्चा करत बसलेत. कोटी कोटी लोक अर्धनग्न आणि अर्धपोटी आहेत तिथले, आणि आपल्या मंदिरांमध्ये, आपल्या मठांमध्ये पंचपक्वान्नांचं अखंड भोजन कायम सुरू आहे. हा धर्म आहे की सैतानाचं तांडव? हे असे कठोर प्रश्न विचारणारे स्वामी विवेकानंद इथे होऊन गेले. गायींमध्ये देव आहेत म्हणून आमच्या पोथ्या सांगतात, तर वराह अवतारी देव डुक्कर झाले होते असंही आपल्या पोथ्यात सांगतात. मग गोरक्षणच का करायचं? डुक्कर रक्षण संघ स्थापन करून डुक्कर पूजेचा प्रसार का करायचा नाही? आपल्या लोकांच्या या सगळ्या भाबडट वृत्तीमुळे आपले सगळे आचार, रूढी भावना, सगळी धार्मिक आचारकांड आपल्या जुन्या तीर्थांप्रमाणेच शतकानुशतकं त्यांचा उपसा न केल्यामुळे, शुद्ध न केल्यामुळे सडून कुजून चाललेले आहेत. आरोग्यासाठी, स्वच्छ स्नानासाठी ज्या नद्या, जी तळी, कुंडे हितकारक म्हणून पवित्रच मानली, त्यांच्या स्वच्छतेकडे पूर्ण दुर्लक्ष केल्यामुळे आज तेच सगळे जलाशय घाणींची आणि रोगांची डबकी झालेली आहेत. परंतु ऐश धर्म सनातन ही पाटी त्यांच्यावरती लावली गेल्यामुळे आमचं सगळं धार्मिक जीवन कलुषित आणि रोगट झालेलं आहे, असं परखडपणे सुनावणारे सावरकर इथे होते.
हिंदूंचा आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे. प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे बुळ्या बावळ्या खुळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारं एक पाजी थोतांड आहे. सद्य देवळांचा धर्म म्हणजे भटांच्या पोटापाण्याचं गुप्त मर्म आहे आणि या मर्माचं वर्म अफाट भटेतारांना कधीच उमगू नये म्हणूनच तर भटांनी 18 पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या वतनी जहागिऱ्या झालेल्या आहेत. धर्मासाठी उभारलेल्या देवळांचा धर्म आज इतका सैतानी बनलेला आहे की त्याचं उच्चाटन केल्याशिवाय हिंदू जनांचं अस्तित्व यापुढे बिनधोक टिकणं बरंच मुश्किलीचं ठरणार आहे. हे असं रोखठोकपणे खडसावून सांगणारे प्रबोधनकार ठाकरे इथे होऊन गेले. खूप मोठी परंपरा आपल्याला सांगता येईल अशी धर्मचिकित्सा करणाऱ्यांची, समाजसुधारकांची. अगदी 2-3 तासांचा एपिसोड सहज बनवता येईल आपल्या अभिव्यक्तीचा इतकी. ही तर 2-3 केवळ प्रातिनिधिक उदाहरणं मी दिली. raj thakre आणि jitendra avhad यांचा निषेध करणारी आणि त्यांच्यावर बंदीची मागणी करणारी, त्यांना धर्माविषयी भाष्य करण्याचा कोणताही अधिकार नाही असं म्हणणारी ही आजची अखिल भारतीय संत समिती या सगळ्या लोकांना काय शिक्षा सुनावणार आहे? देहदंड तर आता त्यांना सुनावू शकत नाही, त्यांचं निधन आधीच झालं. मग आता त्यांना धर्मद्रोही म्हणून ही समिती घोषित करणार काय, धर्माबाबत असं बोलले म्हणून? राजसत्तेत आणि सामाजिक विषयांमध्ये धर्माची ढवळाढवळ अजिबात नको असं स्वामी विवेकानंद यांचं सांगणं होतं. त्यांच्या लिखाणात या सगळ्याचा अनेक अनेक ठिकाणी संदर्भ आहे, उल्लेख आहे. परंतु त्याच स्वामी विवेकानंद यांना पूजनीय मानणारे आजचे सगळे सत्ताधारी, मग ते केंद्रातले असोत किंवा आपल्या महाराष्ट्रातील, त्यांना राजसत्तेवर धर्म सत्तेचा अंकुश हवा हवासा वाटतोय, पाहिजे त्यांना. नरेंद्र मोदी असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, त्यांनी जाहीरपणे याबाबतचा उल्लेख मागील काही काळांमध्ये अनेकदा केल्याचं आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. आणि या लोकांची धर्मसत्ता म्हणजे रामराज्य नावाची जी एक आदर्श संकल्पना आपल्या मनात असते ती तर नक्कीच नव्हे. सनातनी वैदिक मनुवादी धर्मसत्ता, वर्णवर्चस्ववादी सत्ता, एक ठराविक वर्ग वगळता बाकीच्या समाजाचं शोषण करणारी सत्ता. राज ठाकरेंना किंवा जितेंद्र आव्हाडांना धर्माबाबत काहीही बोलण्याचा अधिकार नाही. त्यांच्यावरती बंदी आणा, कारवाई करा, हे अखिल भारतीय संत समितीचं सांगणं आपण त्या दृष्टीने पाहायला हवं. इथे प्रश्न राज ठाकरेंच्या किंवा जितेंद्र आव्हाडांच्या समर्थनाचा बिलकुल नाही, अजिबातच नाही. काळ सोकावतोय हे आपण लक्षात घ्यायला हवं इतकंच. आजच्या भागात जे काही मी दाखले दिलेत 2-3, त्यासाठी डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर लिखित स्वामी विवेकानंदांची खरी ओळख या पुस्तकाचा मी आधार घेतलेला आहे. तुम्हाला समग्र आणि खरे स्वामी विवेकानंद जाणून उमजून घ्यायचे असतील तर या पुस्तकाशिवाय पर्याय नाही, अवश्य मागवा. मनोविकास प्रकाशनचं पुस्तक आहे स्वामी विवेकानंदांची खरी ओळख, लेखक डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर. त्याचप्रमाणे सावरकरांचा जो दाखला दिला आहे ते क्षकिरणे या नावाचं पुस्तक आहे. सावरकरांच्या विज्ञानवादी विचारांचं सगळा संग्रह या पुस्तकामध्ये एकत्रितपणे केलेला आहे.
आणि प्रबोधनकारांचं ज्वलंत हिंदुत्व हे प्रबोधनकारांचे सगळे रोखठोक विचार ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी या एकाच पुस्तिकेमध्ये संपादित केलेले आहेत. हे दाखले द्यावे लागतात, नाहीतर हे तुम्ही कुठून खोटं सांगताय वगैरे असे आरोप बरेच लोक करतात, म्हणून या गोष्टी करतो. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा या विषयासंदर्भात आवर्जून कळवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.